श्री स्वामी समर्थ, श्री शनेश्वर महाराज की जय. तर आपण भगवंताच्या नामस्मरणाने ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा विषय असा की आत्ता जवळजवळ चार ते पाच तास होऊन गेले असतील, संभाजी ब्रिगेडचे जे प्रवीण गायकवाड आहेत यांच्यावर अक्कलकोट येथे शाईफेक करण्यात आली. त्या विष-, विषयी मी तुम्हाला सांगणार आहे, नेमकी शाईफेक का करण्यात आली, संभाजी ब्रिगेडचं काम काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर प्रवीण गायकवाड यांनाच का टार्गेट करण्यात आला हे आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तर विषय असा, संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे ही नेमकी काय आहे, त्यांचं कार्य काय आहे हे आधी समजून घेऊया. संभाजी ब्रिगेड ही संघटना मराठा मराठा जी जात आहे त्यांच्यामध्ये फूट पाडून ती संघटना तयार करण्यात आली. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेऊन त्या संघटनेचं काम सुरू झालं. या संघटनेत पूर्वीपासून संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात येतो. त्यानंतर सं-, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसोबत आणि छ-, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत हे शांतिप्रिय समाज म्हणजेच मुस्लिम लोक हे जास्त होते, नव्याण्णव टक्के होते. आधी ते सत्तर टक्के, पन्नास टक्के, आता तर नव्वद नव्याण्णव टक्क्यापर्यंत आलेले. हा आपण जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे होते, जे सेनापती होते, जे सुभेदार होते, जे प्रमुख पदावर होते, हे सर्वच्या सर्व मुस्लिम समाजाचे होते. हे जे वाक्य आहे ते अमोल मिटकरी हे नेहमी बोलतात आणि तोच पाडा गिरवत संभाजी ब्रिगेड देखील बोलतं. जर प्रमुख मुस्लिम लोक होते तर मायनाक भंडारी, हिरोजी इंदुलकर आणि इतर जे मावळे आहेत, स-, सरदार आहेत, सुभेदार, मग ह्यांनी काय काम केलं? मावळ्यांचं कार्य काय? बाजीराव बाजीप्रभू देशपांडेंचं कार्य काय? त्याच्यानंतर गड आला आणि सिंह गेला, होता जीवा म्हणून वाचला शिवा, म्हणजे जीवाजी महाले त्यांचं कार्य काय, हे निष्प्रभ होऊन जातं. पण अशा वेळेला लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, मराठी लोकांना, मराठा समाजाला भडकवायचं, कोणत्याही पुराव्यानिशी, कोणतेही तुमच्याकडे पुरावे नसतात, फक्त आपल्याला जे तोंडाला येईल ते बरळायचं, लोकांमध्ये पसरवायचं, चुकीचा इतिहास पसरवायचा, हे काम संभाजी ब्रिगेड हे नेहमी करत आलेलं आहे. आणि त्याचेच प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे देखील करतात. त्यांनी बाबासाहेब पुरंदरेंवर शाईफेक केली, त्यांच्या इतिहासावर प्रश्नचिन्ह उत्पन्न केलं. त्यांनी असे मोठमोठे थोर इतिहासकार आहेत त्यांच्यावर ह्यांनी प्रश्नचिन्ह उत्प-, उत्पन्न केलं आणि स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करून स्वामी समर्थांचा देखील अपमान केला. पानिपताचा आणि स्वामी समर्थांचा, पानिपताच्या युद्धाचा आणि स्वामी समर्थांचा हा काही संबंध नाहीये. पण तरी सुद्धा प्रवीण गायकवाड असू देत, कोकाटे असू देत, अमोल मिटकरी असू देत, संतोष शिंदे असू देत, त्याच्यानंतर इंद्रजित सावंत जे स्वतःला मोठे थोर इतिहास तज्ञ समजतात ते असू देत, हे नेहमी खोटा इतिहास पसरवण्याचंच नेहमी काम करत असतात. आणि त्याच्यामुळेच कदाचित त्याच्यामुळेच प्रवीण गायकवाडांवर शिवधर्म फाउंडेशनकडून, संघटनेकडून शाईफेक करण्यात आली. त्यामागचं कारण असं होतं की संभाजी ब्रिगेड हे छत्रपती संभाजी महाराज यांचा नावाचा उल्लेख त्यांच्या संघटनेमध्ये संभाजी असा करतात, हा एकेरी उल्लेख झाला. त्याच्यानंतर स्वामी समर्थांचा देखील अपमान करतात. तुम्ही स्वामी समर्थांच्याच नगरीत येणार, अक्कलकोटला येणार, तिथे स्वामी समर्थांचा अपमान करणार, तर स्वामी भक्त किंवा इतर संघटना ह्या गप्प कशा राहतील? कारण जिथे स्वामी समर्थांच्या लीला झाल्या, जिथे स्वामी समर्थांनी चमत्कार दाखवले आणि खूप लोकांचे दुःख त्यांनी दूर केले, अशा थोर संतांचा, गुरूंचा जर तुम्ही अपमान कराल तर कोण सहन करेल का? याच कारणामुळे प्रवीण गायकवाडांवर हल्ला झाला. सचिन पाटील सारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर देखील प्रवीण गायकवाड किंवा संभाजी ब्रिगेड यांच्यामुळे हल्ला झाला होता.
वेगळा वेगळी विचारधारा असल्यामुळेच त्यांनी हल्ला केलेला होता. असे कित्येक असे कार्यकर्ते आहेत ज्यांची विचारधारा वेगळी असल्यामुळे संभाजी ब्रिगेडने त्यांच्यावर शाईफेक करण्याचं, त्यांच्यावर हल्ला करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचेच हे पडसाद उमटायला लागलेत. म्हणजे जसं तुम्ही पेराल तसंच उगवेल, हेच प्रवीण गायकवाडांवर झालेलं आहे. प्रवीण गायकवाड म्हणे यांनी उद्योजक घडवले. तुम्ही कितीसे असे उद्योजक घडवले आहेत त्याची उदाहरणं आम्हाला द्या. तुम्ही असं सांगता की आपण आपल्याकडे एक रुपया जरी असला तरी आपण उद्योजक घडवू शकतो, उद्योजक बनवू शकतो, पण अशी कोणतीही उदाहरणं तुमच्याकडे नाही आहेत. फक्त तुमच्याकडे आहे तरुणांच्या, मराठा मराठी तरुणांच्या, हिंदू तरुणांच्या डोकी भडकवायची कामं ही नेहमी संभाजी ब्रिगेड करत आलेलं आहे आणि प्रवीण गायकवाड हे देखील करतात आणि त्याच्यामुळेच त्यांच्यावर काळं फासण्यात आलं. तुमच्याच कृत्याची फळं आहेत आणि त्यामुळेच तुम्हाला त्याची शिक्षा मिळालेली आहे. पण ह्या शिक्षेचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे व्हायला नाही पाहिजे. आपण वेगळ्या मार्गाने देखील याचा निषेध करू शकत होतो. शिवधर्म फाउंडेशन देखील आ, उपोषण करणार केलेलं उपोषण त्यांच्या विरुद्ध, पण आता त्यांनी कठोर पावलं उचलून फक्त शाईफेक केली. प्रवीण गाय गायकवाड असे बोलतायत की यांच माझ्यावर हल्ला करण्याचा, माझा माझा हत्या करण्याचा कट होता आणि तो कट कोणाचा होता तर ते वेगवेगळ्या हिंदुत्ववादी संघटनांवर नाव टाकण्याचं काम करतायत. पण त्याआधी तुम्ही देखील बघा की तुमची कृत्य काय आहेत, तुम्ही काय केलंय आणि त्याच्यानंतरच ठरवा की आपण कोणाला दोष देतोय आणि आपल्यावर हल्ला का झाला याचं आत्मपरीक्षण करणं प्रवीण गायकवाड यांना खूप गरजेचं आहे. तुम्ही जर आत्मपरीक्षण केलं तर तुम्हाला उत्तरं नक्कीच सापडतील. तर मी माझ्या माहि मला जी माहिती मिळाली, आपण जे न्यूजवर बघितलं त्यातून जी बातमी होती ते थोडं विश्लेषण होतं, हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी माझे विचार लोकांपर्यंत जास्त पोचतील आणि मी असेच नवनवीन विषय तुमच्यासाठी घेऊन येईल. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. धन्यवाद.